ओम ह्रीं महालक्ष्मी देवे नमः. नमस्कार, मी साक्षी, साक्षी होममेकर चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. यावर्षी म्हणजे 2023मध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5 गुरुवार आलेले आहेत. पहिला 14 डिसेंबर, दुसरा 21 डिसेंबर, तिसरा 28 डिसेंबर, चौथा 4 जानेवारी 2024 आणि पाचवा 11 जानेवारी 2024. यंदा 5 गुरुवार पाळले जाणार आहेत. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात 13 डिसेंबर 2023ला सुरुवात झाली होती आणि त्याची सांगता होणार आहे 11 जानेवारीला 5 वाजून 27 मिनिटांनी सांगता होणार आहे. या दिवशी आहे अमावस्या. तर बऱ्याचशा गृहिणींना प्रश्न पडला आहे की आपण व्रत करावे की नाही, तर येस, करायचं आहे व्रत. दिवाळीमध्ये आपण अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन करतोच, त्याचप्रमाणे आपण पाचव्या गुरुवारी अमावस्या आहे त्या दिवशी पूजा मांडली तर चालणार आहे. उद्यापन करायचं आहे, यथासांग पूजा मांडायची आहे. काही गृहिणींना असाही प्रश्न असतो की प्रत्येक पूजेच्या वेळी म्हणजे प्रत्येक गुरुवारच्या पूजेला आपण नारळ वेगळा वापरायचा की एकच नारळ ठेवायचा. तर एकच नारळ आपण 5 गुरुवार वापरणार आहोत आणि त्याला तडा जाऊ नये म्हणून आपण त्याला प्रत्येक वेळी ओला करून वापरायचा आहे किंवा त्याला ओल्या कपड्यामध्ये ठेवायचं आहे. तसेच आपण कलशाखाली ठेवलेले तांदूळसुद्धा डब्यामध्ये ठेवून 5ही गुरुवार ते वापरू शकतो. कलश कसा तयार करावा, पूजेची मांडणी कशी करावी याचा मी डिटेलमध्ये व्हिडिओ आधी अपलोड केलेला आहे. त्याची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे. पहिला गुरुवारचा आपण शूट केलेलं होतं, तो व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तुम्ही नक्की डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा. तसेच आजचा आपला व्हिडिओ बनणार आहे तो शंका निरसनावरती आहे. काही जणांचा असाही प्रश्न आहे की ओटी आपण कधी भरायची देवीची, तर पाचही गुरुवारपैकी कुठल्याही एका गुरुवारी देवीची तुम्ही ओटी भरू शकता आणि ती ओटी आपण उद्यापनाच्या दिवशी एखाद्या महिला वाणासोबत द्यायची आहे किंवा ती स्वतःकडे ठेवली तरी चालते. चौथा आणि महत्त्वाचा पडणारा प्रश्न आहे गृहिणींना तो म्हणजे अडचण असेल आपल्याला जर गुरुवारची पूजा करता येणार नसेल तर काय करावे. तर या व्रतामध्ये खंड पाडायचा नाही आहे. एखाद्या गुरुवारी काही अडचण असेल तर ते व्रत दुसऱ्या एखाद्या व्यक्तीकडून आपण करून घ्यायचे आहे, मात्र उपवास आपण स्वतःच ठेवायचा आहे. या दिवशी कथाही ऐकायची आहे. व्रताच्या दिवशी केळी, फळे, दूध घेऊ शकता. काही जणींचा असाही प्रश्न असतो की जर 4 गुरुवार असतील मार्गशीर्षमध्ये आणि आमचा एखादा गुरुवार चुकला तर आम्ही डबल मांड मांडावा का एकाच वाटावर? तर नाही, ते चुकीचं आहे. तुम्ही एकच मांड मांडायचा आहे. तुम्ही उपवास तर पकडणारच आहात प्रत्येक गुरुवारी. देवीचं रूप आपलं एकच आहे, त्यामुळे 2 मांड मांडायची गरज नाही आहे.
संध्याकाळी पूजा करून कथा वाचायची आहे आणि ते देवीकडे क्षमायाचना करायची आहे की जर माझ्याकडनं पूजा करताना काही चूक झाली असेल तर आम्हाला माफ कर. तसेच आपण नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे देवीला, सुवासिनींना हळदी कुंकू वाण द्यायचे आहे. दुसऱ्या दिवशी उद्यापन करून झाले की कलशातील पाणी तुळशीत वाहणे, निर्माल्य स्वच्छ पाण्यामध्ये विसर्जन करावे. पूजा करत असताना सतत मंत्रजप करत राहायचं आहे. देवीची आरती आपण इथे म्हणणार आहोत संध्याकाळच्या वेळेत. हे तुम्हाला त्या पुस्तकामध्ये मिळेलच, बघू शकता तुम्ही. कलश उचलताना जसे तुम्ही तुळशीमध्ये पाणी वाहणार आहात तसंच तुम्ही थोडंसं पाणी आपल्या घरामध्येही शिंपडायचं आहे आणि 3 वेळा आगमन पुनरागमन असे बोलून नारळ उचलून ठेवायचा आहे. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते तुम्ही मला नक्की मला कमेंटमध्ये कळवा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण पूजाविधीचा तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देत आहे, तर ती लिंक तुम्ही नक्की चेक करा. धन्यवाद.